himayatnagar nagarpanchayatiवर वार्ड क्रमांक 11 व 12 मधील शेकडो महिलांचा ghagar morcha धडकला. पाणी द्या, पाणी द्या, तीव्र पाणी टंचाईने त्रस्त महिलांनी मागणी करत केला तासभर ठिय्या. 2 दिवसात पाणी समस्या सुटली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. himayatnagar nagarpanchayat अंतर्गत येणाऱ्या वार्ड क्रमांक 11 व 12 मध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून nagarpanchayat पाणी समस्या सोडवण्यासाठी डोळेझाक करत आहे. त्यामुळे परिसरातील अनेक बोर पाणी असून मोटरपंप नसल्याने बंद आहेत, तर अधिग्रहण केलेल्या बोरवरून पाणी पुरवठा होत नसल्याने पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागत आहे. या प्रकारास वैतागलेल्या शेकडो महिलांनी युवा कार्यकर्ता लक्ष्मण डांगे यांच्या नेतृत्वाखाली पाणी द्या, पाणी द्या म्हणत nagarpanchayatवर ghagar morcha काढून 2 तास ठिय्या मांडून तात्काळ पाणी पुरवठा करण्यासह बंद पडलेल्या बोर सुरू होण्यासाठी इसापूर धरणातून टेंभुर्णी मार्गे कॅनॉलद्वारे पैनगंगा नदीत पाणी सोडण्याची मागणी केली आहे. विदर्भ मराठवाडा सीमेवरून वाहणारी पैनगंगा नदीच्या काठावर himayatnagar शहर असून शहरातील बहुतांश भागातील पाणी समस्या गंभीर बनली आहे. वार्ड क्रमांक 11 व 12 मध्ये बहुतांश लोक मजूरदार, शेतमजूरदार, शेतकरी आहेत. त्यांना दिवसभर कामे करावे लागतात. मात्र उद्भवलेल्या पाणी टंचाईमुळे त्यांना पाण्याकरिता वणवण भटकावे लागत आहे. त्यामुळे रोजगार बुडवून पाण्यासाठी ताटकळत राहावे लागत आहे. himayatnagar शहराला 19 कोटी 19 लाखाची नळ योजना अर्धवट अवस्थेत आहे. नळ योजनेचे काम करण्याची मुदत ही 1 वर्षापूर्वी संपली असून आजपर्यंत नळ योजनेचे काम पूर्ण झाले नाही. यामुळे himayatnagar वासियांना पाणी टंचाईच्या झळा पोहोचत आहेत. मार्च महिन्यापासून पाणी टंचाई जाणवत असताना nagarpanchayat प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना केली नसल्याने पाणी समस्येने उग्ररूप धारण केले आहे. पाणी टंचाईची तीव्रता लक्षात घेऊन nagarpanchayatने वार्ड क्रमांक 11 व 12 मध्ये नवीन बोरवेल मारून द्यावे आणि शहरातील 100 ते 150 फुटावरील बोरला पाणी यावं म्हणून पैनगंगा नदीमध्ये इसापूर धरणातून टेंभुर्णी भागातील कॅनॉलच्या माध्यमातून पाणी सोडून शहरवासियांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. 2 दिवसात himayatnagar शहराला पाणी पुरवठा करून जनतेची होणारी भटकंती थांबवावी आणि शहरास त्वरित पाणी पुरवठा न केल्यास लोकशाही मार्गाचा अवलंब करून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आंदोलनाचे नेतृत्व करणारे लक्ष्मण डांगे व मोर्चात सामील महिलांनी दिला आहे.